नमस्कार, मी Pankaj Shirke, Nature Care Fertilizer Company. आज आपण संदीप एकनाथ थेटे, राहणार मिरचीचे पालखेड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांच्या टोमॅटोच्या शेतात आलेलो आहोत. टोमॅटोचं वय आहे 65 दिवस लागवड केल्यानंतर आणि त्यांनी रसशोषक किडी आणि फळमाशी हे कंट्रोल करण्यासाठी काय प्रयत्न केलेले आहे, जेणेकरून या किडींचा बंदोबस्त झालेला दिसतोय, आपण संदीप भाऊ थेटेंकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी संदीप एकनाथ थेटे, राहणार मिरची पालखेड. तर मी ह्या टोमॅटो प्लॉटसाठी मी नेचर ॲग्रो चे स्टिकविन स्प्रे हे मी माझ्या टोमॅटोसाठी फळमाशी और इतर किडींसाठी वापरलेले आहे. तर मी ते असे वापरले की जे आपल्याकडे औषधांच्या टाकाऊ बॉटल आहे, त्याच्यावरती स्टिकर काढून आणि ह्या पद्धतीने स्प्रे केलेला आहे. तर हे तुम्ही बघू शकता की ह्या अशा पद्धतीने त्याच्यावरती किडींचं नियंत्रण मिळालेलं आहे. मी इतर वेळेस दुसऱ्या इतर वेळेस दुसरे बाजारात मिळणारे पॅड वापरत होतो, पण यावर्षी स्टिकविन स्प्रे वापरल्यामुळं मला चांगलं नियंत्रण मिळालेलं आहे.
कुठल्या अवस्थेमध्ये वापरलं होतं हे?
एक साधारणतः फुलकळी लागल्यानंतर एक साधारणतः 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान वापरलेलं होतं.
आपण बघू शकता, ट्रॅप स्टिकविन स्प्रे इथे वापरून साधारण 20 ते 25 दिवस झालेले आहेत आणि अजूनही त्याच्यामध्ये पॉवर दिसते. रसशोषक किडी आणि फळमाशा येऊन लटकत आहेत. तर शेतकरी बंधूंना आवाहन करतो की या स्प्रेचा वापर करावा आणि जैविक शेतीचा सहभाग घ्यावा. आपलं हे टोमॅटोचं जे पीक आहे, टोटल क्षेत्र किती आहे आपलं?
1 एकर आहे.
1 एकरामध्ये या स्टिकविन स्प्रे मारलेला या बॉटल किती वापरल्या आहेत?
12-13 बॉटल लागले.
12-13 बॉटल लावल्या.
हो.
तर बाजारात मिळणारे इतर जे ट्रॅप आहे आणि या स्टिकविन स्प्रेचा जो ट्रॅप तयार केला, याच्यामध्ये तुम्हाला तांत्रिकदृष्ट्या काय फरक जाणवतो?
हो. नाही, याचा रिझल्ट जास्त भेटला. याला लवकर किडी अटॅक होऊन लवकर जास्त लटकल्या असं.
कोणकोणत्या किडी प्रकार?
फळमाशी पण आहे आणि बारीक अवस्थेत किडी पण भरपूर लटकलेल्या दिसत आहेत.
ओके, तुम्ही यावर समाधानी आहे स्टिकविन स्प्रे वापरल्यावर?
हो, यावरती हो, समाधानी.
म्हणजेच परंपरागत जे ट्रॅप वापरण्यात येत होतं शेतकऱ्यांकडनं रेग्युलरमध्ये, त्याच्यात आणि स्टिकविन स्प्रे वापरल्यावर मोठा परिणाम जाणवतो आहे आणि हा आमूलाग्र बदल आहे. तर इथे मी शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की नक्कीच या प्रॉडक्टचा वापर करावा, जेणेकरून पेस्टिसाईड आणि याचा अतिमहागड्या औषधांचा वापर कमी होईल आणि आपलं पीक ऑर्गॅनिक पद्धतीने सुरक्षित राहील.